मण्यांपासून बनवलेल्या कलाकृतींचं प्रदर्शन कोल्हापुरातील दसरा चौकातील तनिष्क ज्वेलर्समध्ये भरवण्यात आलंय. पोर्ट्रेटमध्ये मण्यांचं विणकाम केलेल्या उत्कृष्ट कलाकृती कलारसिकांचं लक्ष वेधतात. डॉक्टर मेघनाताई कामत यांनी गेल्या चाळीस वर्षात चाळीस लाखांपेक्षा अधिक मण्यांपासून बनवलेल्या कलाकृतींना रसिकांची दाद मिळतीये.
कोल्हापुरातील दसरा चौकात प्रसाद कामत यांच्या मालकीचं तनिष्क ज्वेलर्स दुकान आहे. त्यांच्या भगिनी डॉक्टर मेघनाताई कामत यांना मणी ओवून त्यापासून विविध कलाकृती बनवण्याचा छंद आहे. गेल्या चाळीस वर्षात त्यांनी तब्बल चाळीस लाखांपेक्षा अधिक मण्यांपासून वेगवेगळ्या कलाकृती बनवल्या आहेत. या प्रदर्शनाचं उद्घाटन विजयाताई मेस्त्री, डॉक्टर रूपा शहा, वैशाली डकरे, प्रसाद कामत, पद्मा चौगले, जयश्री दिवाडकर, तनुजा कामत, रसिका कामत, राजेंद्र डकरे यांच्या हस्ते झालं. यामध्ये व्यक्तिचित्रण, ओम, गुलाबपुष्प, चांदण्या, फेंगशुई, सारीपाट, वाघ, फुलपाखरं, किचन्स, मोबाईल पॉकेट, पर्स यासह अनेक कलाकृती साकारल्या आहेत. त्यांच्या या अनोख्या कलाकृतीची अमेरिकेतील मॅगझिननं देखील दखल घेतली आहे. त्यांच्या उपक्रमांची छायाचित्र आणि माहिती या मॅगझिननं प्रसिद्ध केली होती. या कलाकृती सर्वांना मोफत पाहता याव्यात या उद्देशानं एकोणीस ते एकवीस जुलै या कालावधीत तनिष्क ज्वेलर्समध्ये प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनात मेघनाताई कामत यांच्या आई डॉक्टर कांता कामत यांनी एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सत्तर या कालावधीतील शिलाई मशीनवर एम्ब्रॉयडरीच्या माध्यमातून अश्व, श्वान, विठ्ठल, राधाकृष्ण यांचे अप्रतिम पोर्ट्रेट बनवले आहेत. तसंच डॉक्टर मेघनाताई कामत यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, शिवरायांची राजमुद्रा, जे आर डी टाटा या प्रत्येकाची एक्कावन्न हजार मण्यांपासून बनवलेली पोर्ट्रेट प्रदर्शनाचं विशेष आकर्षण ठरली आहेत. प्रत्येक दिवशी बारा तासाच्या अविरत परिश्रमातून चाळीस दिवसांमध्ये या पोर्ट्रेटची निर्मिती डॉक्टर कामत यांनी केली आहे. आजपर्यंत चाळीस वर्षात चाळीस लाखांपेक्षा अधिक मण्यांपासून दोनशे पन्नासपेक्षा अधिक कलाकृती बनवल्या आहेत. या कलाकृती कलारसिकांचं लक्ष वेधून घेत आहेत.